तुम्हाला कळालंच असेल की आपला व्हिडिओ आज कोण्या टॉपिकवर आहे. मित्रांनो, तुम्हाला युट्यूबवर व्हिडिओ पोस्ट करायचे पण नेमकं समजत नाही की चॅनल कसं ओपन करतात किंवा नेमकं समजत नाही की बाबा जीमेल कसा ओपन करू किंवा आपल्याला चॅनलची काही हिडन सेटिंग असते ती माहित नाही किंवा तुम्ही 2-3 वर्ष झाले व्हिडिओ पोस्ट करतात, व्हिडिओवर व्ह्यूज येत नाही, चॅनल ग्रो होत नाही, असं का होतं? नमस्कार मित्रांनो, मी रघुनाथ चव्हाण स्वागत करतो तुमचं महा टेक गुरु या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही ह्या जे व्हिडिओ बघत आहात असा व्हिडिओ मराठीमध्ये आतापर्यंत दुसरा तर कोणी युट्यूबवर पोस्ट केला नसेल. मित्रांनो, या व्हिडिओमुळे तुम्ही जास्त तर काही नाही पण युट्यूबचा एक अशी माहिती घेऊ शकता की how to create YouTube channel, how to create Gmail and how to create YT Studio YouTube channel setting. या सर्व प्रश्नाची उत्तरे मीच देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. तर आता बघूया व्हिडिओ आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर मित्रांनो, जीमेल अकाउंट किंवा न्यू गुगल ID तयार करण्यासाठी आपल्या यूट्यूब ओपन करायचं. यूट्यूबला जे बघा राईट साईडला बघा, ही माझी जी ID log in आहे पूर्वीची ती दिसते ना, त्याच्यावर क्लिक करायचं. तुम्ही पण असंच करा. या इथं सेटिंगवर क्लिक करा. त्यानंतर इथं बघा काय येतं सेकंड नंबरला जनरलच्या खाली स्विच अकाउंट, स्विच अकाउंटवर क्लिक करायचं. या इथं बघा राईट साईडला वर कोपऱ्यामध्ये एक प्लसचा आयकॉन दिसते, त्यावर क्लिक करायचं. तुम्हाला मोबाईल पासवर्ड मागतो, तुमचे जे ठेवलेलं आहे मोबाईलवर ते पासवर्ड क्लिक करायचं. मी माझा पासवर्ड टाकतो मित्रांनो. थोडासा टाइम घेतो मित्रांनो उघडायला. हे बघा आता आलं आपल्याला, इथं आपल्याला जीमेल तयार करायचं. मित्रांनो, हे तुम्ही अगदी लक्ष देऊन बघा, कारण तुम्ही जास्त करून इथंच चुका करता. सर्वात जास्त चूक तुम्ही या इथं करता. इथं बघा काय दिले, फॉरगेट ईमेल आणि खाली दिले क्रिएट अकाउंट. तर मित्रांनो आपल्याला अकाउंट क्रिएट करायचं आहे. आता इथं बघा वर काय आले, फॉर my personal use, आणि खाली काय आले, for work or my business. तर मित्रांनो आपण इथं चूक करतो, सर्वात जास्त इथं चूक करतो की आपण काय करतो, for work or my बिझनेसवर क्लिक करतो. पण मित्रांनो त्यावर क्लिक करायचं नाही, वरचं जे आहे ना फॉर my personal use यावर क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर इथं बघा आता माझं नाव टाकतो मी, काही बी नाव टाकू शकता तुम्ही. आता इथं माझं नाव टाकतो मी, वर टाकतो सुरुवातीला HAVAN Chavan, खाली काय टाकतो माझं नाव आहे दुसरं, बघा हे टाकलं माझं खाली चव्हाण. आता इथं आपली डेट ऑफ बर्थ टाकायची मित्रांनो, काही पण टाकू शकता तुम्ही, मी टाकतो असेच काहीतरी. आता जे मित्रांनो तुम्हाला चॅनल ओपन करण्यासाठी तुम्ही तुमचं ते रिअल टाका, डेट ऑफ बर्थ, इयर.
इथं खाली बघा जेंडर सिलेक्ट करायचंय, मेल. आता इथं खाली नेक्स्टवर क्लिक करायचे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर या गुगल काही जीमेल तुम्हाला बनवून देते, तर तुम्ही त्याच्यातली कोणती पण एक घेऊ शकता. आता मी ही घेतोय, हे बघा क्लिक केलं, याला नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर इथं पासवर्ड टाका म्हणते मित्रांनो, तुमच्या मनानं काहीतरी एखादा पासवर्ड तुम्ही ठेवू शकता. बघा बघा ही माझ्या नावाने जीमेल तयार झालेली आहे मित्रांनो. तर ही बघा मी डन करतो. डन केल्यानंतर मित्रांनो खाली एकदम शेवटी यायचं, I ॲग्रीवर क्लिक करायचं.
तर असे यूट्यूबवर रिडायरेक्ट येतो.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या इथे बघा बघा मी जे जीमेल तयार केलेली ना ती जीमेल इथे आलेली चव्हाण रघुनाथ. मित्रांनो इथं चॅनल तयार करण्यापूर्वी इथं बघा तुम्ही चॅनलला काही पण इथं नाव देऊ शकता. आता मी असंच काहीतरी आपण एखादं नाव देऊन दाखवतो तुम्हाला, दाखवतो नाव कसं द्यायचं बघा. हे बघा मित्रांनो चॅनलला मी नाव दिलेलं आहे. इथं वर सेव्ह वर करायचं, वर जे आहे ना तिथे सेव्ह करायचं. खाली किंवा ते हँडल नेम जे असतं ना ते बदलू पण शकता आणि तुमच्या मनाने ठेवू पण शकता. तिथे खाली मित्रांनो बघा चॅनल क्रिएट येत आहे, तर या चॅनल क्रिएटवर क्लिक करायचं. बघा मित्रांनो तुमचं चॅनल रेडी आहे.
तर मित्रांनो आपलं फक्त चॅनल रेडी झाले. आतापर्यंत तुम्ही जे व्हिडिओ बघितला त्यामध्ये फक्त आपलं चॅनल रेडी झाले, पण खूप सारे यूट्यूबवर काम करणारे जे माझे मित्र असतात की त्यांना समजत नाही की बाबा आपण डिस्क्रिप्शन काय लिहावं, की खूप साऱ्या लोकांना समजत नाही की बाबा आता क्रोमवर जी YT स्टुडिओची सेटिंग असते, जी कॅटेगरी असते, ते कीवर्ड असतात ते कसे लावावं. तर मित्रांनो आपण तेच आता समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा. डिस्क्रिप्शनसाठी आणि कीवर्डसाठी आपण एका AI चा उपयोग करणार आहोत. ती AI म्हणजे ChatGPT. मित्रांनो हा स्क्रीनवर जे तुम्हाला प्रॉम्प्ट दिसत आहे ते प्रॉम्प्ट मी डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा टाकणार आहे. तिथून या आता तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा डिस्क्रिप्शन मधून तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. आणि चला आता आपण बघूया आपली पुढची चॅनलची सेटिंग जी कशी करायची आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मित्रांनो आपण आलो आहोत मोबाईल स्क्रीनवर. मित्रांनो हे जे तुम्हाला ChatGPT app दिसतं ना, हे तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता किंवा गुगलवरही वेबसाईटवर सर्च करू शकता ChatGPT म्हणून. तर मित्रांनो हा बघा आपण या ॲपमध्ये आलेलो आहोत. इथे ChatGPT काय म्हणतं, मॅसेज. तर मित्रांनो जे आपण प्रॉम्प्ट मी जे कॉपी करून घेतलेला आहे ते प्रॉम्प्ट मी इथं पेस्ट करतो. तर मित्रांनो 0 सेकंदामध्ये ChatGPT आपल्याला डिस्क्रिप्शन आणि कीवर्ड देणार आहे चॅनलचे. हे बघा मित्रांनो ChatGPT चॅनलचे कीवर्ड आणि डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो आपण काय करूयात, या इथून डिस्क्रिप्शन कॉपी करूयात. हे बघा
असं मी डिस्क्रिप्शन कॉपी करतो, कॉपी. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आपल्या चॅनलवर आल्यानंतर या इथं जे पेन्सिलचं आयकॉन दिसतं यावर क्लिक करायचं. तर या बघा मित्रांनो, वर जे गोल सर्कल आहे त्या तिथं आपल्या एक डीपी ठेवायचा किंवा चॅनलचा लोगो ठेवायचा. तर मी एक इथं असा लोगो ठेवतो मित्रांनो, मी आता बनवला होता मित्रांनो, असा तुम्ही पण बनवू शकता. आणि मित्रांनो हे जे वर कोपऱ्यामध्ये आयकॉन दिसतंय कॅमेऱ्याचं, तिथं आपण आपल्या चॅनलचं बॅनर ठेवू शकतो. चॉईस फ्रॉम गॅलरीवर पिक्चरवर क्लिक करायचं मित्रांनो. तर हे बघा मी आता बॅनर बनवलं होतं छोटंसं, तुम्हाला दाखवण्यापुरतं बनवलं होतं मित्रांनो. त्याला असं छोटं करून बसवायचं मित्रांनो. मित्रांनो क्रोमून पण बसतं, मी सांगतो तिकडून पण कसं बसतं. सेव्हवर करायचं मित्रांनो. सेव्हवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या बघा इथे हे जे डिस्क्रिप्शन आहे ना, या डिस्क्रिप्शनवर क्लिक करायचं. आणि बघा मित्रांनो, आपण जे आता ChatGPT description copy केलं होतं ते आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकायचं. हे डिस्क्रिप्शन आलं, हे बघा मित्रांनो वर जे सेव्ह दिसतं ना, यावर सेव्हवर क्लिक करायचं. तर मित्रांनो बघा आपला लोगो लागलेला आहे, मग आपलं बॅनर पण लागलेलं आहे आणि आपलं डिस्क्रिप्शन पण झालेलं आहे. हे यूट्यूबचं इतकं काम मित्रांनो आता संपलेलं आहे.
आता बघूया आपण YT ची सेटिंग, ती पण आपण करणार आहोत क्रोममध्ये. तर मित्रांनो या क्रोममध्ये आपल्याला जायचं आहे, यामध्ये आपल्याला सेटिंग करायची आहे. आता मी जातो क्रोममध्ये मित्रांनो, वर सर्चमध्ये टाकायचं आहे, क्रोममध्ये असं YT studio टाकायचं मित्रांनो. या इथं बघा YT studio येतं, याच्यावर क्लिक करायचं. हे बघा मित्रांनो, माझी एक इथं ID जुनी लॉग इन आहे, तर आपल्याला याला अकाउंट स्विच करायचं आहे. आपण जी जीमेल दुसरी तयार केलेली आहे ना, त्यावर आपल्याला आता आपलं ते चॅनल ओपन करायचं आहे. हे बघा इथं याला क्लिक करूया. तर हे बघा मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये जितक्या जीमेल आहेत तितक्या इथं दाखवतो. तर मित्रांनो आपण जे चॅनल क्रिएट केलेलं आहे हे इथं शेवटी दाखवत आहे, याच्यावर क्लिक करूया. तर मित्रांनो असं आपलं चॅनल दिसतं मित्रांनो ओपन केल्यानंतर YT स्टुडिओमध्ये. तर मित्रांनो मी आणखी तुम्हाला झूम करून दाखवतो. आपल्याला एकदम शेवटी यायचं खाली, मी अजून थोडंसं झूम करतो. तर बघा मित्रांनो ते शेवटी एकदम खाली दाखवत आहे आपल्याला. एक सेटिंग दाखवतो मी तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, या इथे कोपऱ्यामध्ये, या कोपऱ्यामध्ये सेटिंगचं आयकॉन दिसत आहे मित्रांनो, त्यावर क्लिक करायचं. मित्रांनो असा इंटरफेस येतो. मित्रांनो हे तुम्हाला अगदी काळजीपूर्वक बघायचं आहे मित्रांनो, इथे दुसरीकडे कुठेही छेडछाड करायची नाही, मी जिथे सांगेल ना तिथेच जायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आपल्याला चॅनलवर जायचं आहे. चॅनलवर गेल्यानंतर मित्रांनो या इथं आपल्याला आपली कंट्री सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो इथं कंट्री सिलेक्टवर क्लिक करायचं.
मी आता इथे कंट्री सिलेक्ट केलेली आहे आपली इंडिया. तर मित्रांनो खाली बघा काय दिसत आहे, कीवर्ड. तर मित्रांनो कीवर्ड मध्ये काय टाकायचं आहे, सुरुवातीला आपल्या चॅनलचा कीवर्ड टाकायचा मित्रांनो. तर आपल्या चॅनलचा कीवर्ड असा टाकायचा मित्रांनो, आपल्या चॅनलचे नाव दोन वेळेस उलटे सुलटे करून टाकायचं आहे. तर आपल्या चॅनलचं नाव आहे महाराष्ट्र माझा. हे बघा मित्रांनो, पहिला कीवर्ड मी असा टाकलेला आहे, दुसरा सेम याच्या विरुद्ध टाकायचा म्हणजे माझा महाराष्ट्र. हे बघा मित्रांनो, असे मी दोन कीवर्ड टाकलेले आहेत. आता ते समोरचे जे कीवर्ड टाकायचे जे आपल्या चॅनलची निश आहे किंवा जे आपण ज्या कॅटेगरीमध्ये आपण व्हिडिओ टाकणार आहेत किंवा ज्या कॅटेगरीमध्ये आपलं चॅनल आहे त्याचे कीवर्ड कसे टाकायचे मित्रांनो, तर आपण ChatGPT वर कीवर्ड जनरेट केलेले आहेत. तर आता मित्रांनो जायचं आपण ChatGPT वर. इकडे बघा मित्रांनो, आपल्याला ChatGPT काही कीवर्ड जनरेट करून दिली होती. तर हे बघा मित्रांनो, हे कीवर्ड जे ChatGPT आपल्याला जनरेट करून दिली होती. तर मित्रांनो हेच काही कीवर्ड घ्यायचे आणि आपल्या चॅनलच्या याच्यामध्ये टाकायचे. मी तुम्हाला 2-3 दाखवतो टाकून. अशा प्रकारे कीवर्ड मित्रांनो टाकायचे. तुम्हाला समजलंच असेल की आता कीवर्ड कसे टाकायचे आपण. तर मित्रांनो इकडे बघा, या इथं राईट साईडला कोपऱ्यामध्ये सेव्ह म्हणून दिसतं, हे बघा इथं, याच्यावर क्लिक करायचं. तर मित्रांनो परत आपल्याला एकदा सेटिंगमध्ये जावं लागेल. परत एकदा सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो आता इथे चॅनलमध्येच या इथे बघा काय दिलेलं आहे, ॲडव्हान्स सेटिंग. आता आपल्याला ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचं आहे मित्रांनो. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये काळजीपूर्वक बघा मित्रांनो मी काय सांगतोय. तर हे बघा मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये सांगतो मित्रांनो, वर काय दिलेलं आहे, yes set the channel as made for kids, म्हणजे तुमचं जे चॅनल आहे ते लहान मुलांसाठी आहे का, असेल तर इथं होयवर क्लिक करा, नसेल तर इथं नो वर सिलेक्ट करा. तुमचे चॅनल लहान मुलांसाठी नसेल तर नो वर क्लिक करा मित्रांनो. हे थोडं काळजीपूर्वक करायचं, काळजीपूर्वक करा मित्रांनो. ही सेटिंग थोडीशी काळजीपूर्वक करायसाठी आहे मित्रांनो.
किंवा हे खाली जर दिलेले आहे, खाली नीट लक्ष देऊन बघा तुम्ही, I want to review the setting for every video, म्हणजे याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ पोस्ट करताना सुद्धा हे सिलेक्ट करू शकता की तुम्ही लहान मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहात किंवा मोठ्या माणसांसाठी व्हिडिओ टाकत आहात किंवा लहान मुलं आणि मोठ्यांसाठी दोघांसाठी पण व्हिडिओ टाकत आहात, हे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याखाली काय आहे मित्रांनो बघा, थोडंसं काळजीपूर्वक बघा खाली काय आहे. तर क्लिप, हे क्लिप जे दिलेलं आहे मित्रांनो, याचा अर्थ एकच आहे की तुमचे जे व्हिडिओ आहेत त्याची क्लिप कोणी पण यूज करू शकतो. तर माझ्या मते इथं ऑल ओव्हरच क्लिक राहू द्या, कारण की तुमचे क्लिप जर दुसरे कोणी घेतला असेल तर फेमस तुम्हीच होणार आहात. या इथं पण क्लिक करायचं मित्रांनो. ही सेटिंग काळजीपूर्वक बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे काळजीपूर्वक वाचा. नंतर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे फ्युचर एलिजिबिलिटीमध्ये जायचं मित्रांनो. थर्ड नंबरला इकडे बघा, चॅनलमध्ये थर्ड नंबरला फ्युचर एलिजिबिलिटी. तर मित्रांनो आपल्याला इथं पहिली आपली जी सेटिंग आहे ती सिलेक्ट झालेली असेल, दुसरी आपल्याला सिलेक्ट करावं लागते मित्रांनो, त्याला एलिजिबल करावं लागते मित्रांनो. तिथं बघा काय आहे. तर मित्रांनो सिलेक्ट करण्यासाठी यावर क्लिक करायचं. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस येतो. तर मित्रांनो व्हेरिफिकेशन तुम्हाला करावं लागतं. तर मित्रांनो सोप्यात सोपं व्हेरिफिकेशनवर क्लिक करायचं. व्हेरिफिकेशनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं मोबाईल नंबर तुमचा टाकावा लागतो. जे सध्या तुम्ही जे जीमेल तुम्ही ज्या मोबाईल नंबरवरून बनवला आहे ना, ते मोबाईल नंबर इथं टाकायचा. या इथं इंडिया सिलेक्ट असतं मित्रांनो, या इथं तुम्ही मोबाईल नंबर टाकायचा, तुम्हाला OTP येईल, ते OTP लगेच खाली तुम्ही टाकायचा, तुमचं व्हेरिफिकेशन होऊन जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो इतकं सर्व भरल्यानंतर इथे सेव्हवर क्लिक करायचं. त्याआधी मी एक तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे मित्रांनो. हे थर्ड क्रमांकाचं जे एलिजिबल दाखवत आहे ना, तर इथं तुम्ही समजा जर तुमचा फेस दाखवून जर व्हिडिओ बनवत असाल तर हे स्वतः एलिजिबल होईल, आपोआप एलिजिबल होईल. पण तुमचे जर फेसलेस चॅनल असेल तर मित्रांनो याला एलिजिबलवर टच करायचं. याला टच केल्यानंतर मित्रांनो जे तुम्ही इथं मोबाईल नंबर टाकून व्हेरिफिकेशन करणारच आहात, परत तुम्हाला यावर जीमेलवर सुद्धा तुम्हाला एक मेल येईल, त्या मेलवर क्लिक करायचं आणि तिथे तुमचं फेस दाखवून व्हेरीफाय तुम्ही सुद्धा करू शकता. तर मित्रांनो याला सेव्ह करायचं. सेव्हवर क्लिक केल्यानंतर परत आपण चॅनलवर जातो, परत आपल्याला सेटिंगमध्ये जायचं मित्रांनो. एक महत्वाचे, आता महत्वाची एक सेटिंग राहिलेली आहे मित्रांनो, ती सेटिंग म्हणजे आता मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. काळजीपूर्वक पहा, इथं आपल्याला जायचं आता अपलोड डिफॉल्टमध्ये. अपलोड डिफॉल्टमध्ये गेल्यानंतर इकडे घ्यायचं मित्रांनो अपलोड डिफॉल्ट. हे जे अपलोड डिफॉल्ट मध्ये जे मित्रांनो हे दिसतं ना, इथं तुम्ही म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या खाली जे आपण डिस्क्रिप्शन टाकतो ना, तर डिस्क्रिप्शन आपण इथून सुद्धा टाकून ते ऑलरेडी प्रत्येक व्हिडिओ खाली लागेल मित्रांनो. पण मला तर वाटतं आपण प्रत्येक व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर डिस्क्रिप्शन भरावं अशी मला तर वाटतं. तर मित्रांनो सेकंड नंबरला काय बघा, ॲडव्हान्स सेटिंग. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये गेल्यानंतर बघा मित्रांनो इथं काय आहे, ही मेन सेटिंग आहे मित्रांनो. आता मित्रांनो इकडे बघा, ही ॲडव्हान्स सेटिंगमध्ये काय दाखवते, थोडंसं आपण साईडला घेऊ मित्रांनो. इकडे बघा मित्रांनो, इथं आपली कॅटेगरी नो नाही. तर मित्रांनो तुमचं चॅनल कोणत्या कॅटेगरीमध्ये येतं ती कॅटेगरी निवडायची मित्रांनो. आता माझं चॅनल एज्युकेशनल आहे तर मी एज्युकेशनल निवडतो. तर मित्रांनो तुमचं जे चॅनल आहे ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा, मी तुम्हाला तुमच्या चॅनलची कॅटेगरी सांगेल. तर तुम्ही इथं कॅटेगरी तुमच्या चॅनलची चॉईस करू शकता. तर मी मित्रांनो एज्युकेशन करतो. आता या साईडला बघा मित्रांनो, इथं काय खाली दिलेलं आहे, तर तुमच्या व्हिडिओची लँग्वेज कोणती मित्रांनो ती सिलेक्ट करायची. तर आपल्या व्हिडिओची लँग्वेज आहे मराठी. का मित्रांनो मी या इथे आपल्या टायटल डिस्क्रिप्शनची बी लँग्वेज मराठी ठेवलेली आहे आणि आपल्या व्हिडिओची लँग्वेज पण मराठी ठेवलेली आहे. असंच तुम्ही ठेवू पण शकता. खाली बघा कमेंट काय दाखवत आहे, ऑन, तर ऑनवर क्लिक करा मित्रांनो. इतकी सर्व सेटिंग झाल्यानंतर मित्रांनो, आपल्या चॅनलची काही सेटिंग राहिली असेल मला तर वाटत नाही. तर इथं मित्रांनो इथं काय दिलेलं आहे बघा, ही सेटिंग जर तुम्ही स्क्रीनशॉट करू शकता की माझ्या, किंवा बघू पण शकता मित्रांनो की ही तुम्हाला कम्प्लिटली सेटिंग असली ठेवायची आहे. तर मित्रांनो चॅनलची अशी सेटिंग असते मित्रांनो, अशी जर तुम्ही चॅनलची सेटिंग केली तर तुमचं YouTube चॅनेल बूस्ट होणार आहे, तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज येणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कोणी यूट्यूबवर येणार असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.